मी तर म्हणजे बाप्पाला तू विचारलंस, जर बाप्पा तुला कधी भेटला तर तो म्हणेल हर्षदा का क्या है यार, रोज ही मागती है. सो मी ती व्यक्ती आहे की जसं रोज आपण आईकडे ए जेवायला काय करणार आहेस, मग आज हे बनव माझ्यासाठी, हे जसं हक्काने सांगतो तसं मला वाटतं रोज मी उठते आणि मग आंघोळ केल्यानंतर एकदा त्याला सांगून मी घराच्या बाहेर पडते. आणि मी नेहमी एक्सायटेड असते, कारण मला कधीच वाटलं नव्हतं की मला असं स्टेजवर डान्स करण्याची कधी संधी मिळेल किंवा मी डान्स करताना टी व्हीमध्ये दिसू शकेन, कारण बेसिकली डान्सर नाही आहे की तो तो ते अंगच नाही आहे.
हं.
बाप्पा सबको सब कुछ देगा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. ITSMAJJAमध्ये तुमचं स्वागत. गणेशोत्सव येतोय आणि स्टार प्रवाहाने तयारी सुरू केली आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा कार्यक्रम लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि सध्या the harshada khanvilkar आपल्यासोबत आहेत. ताई, कशा आहात?
मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
Looking pretty as ever.
Thank you. तुम्ही सुद्धा खूप एनर्जेटिक नेहमी असतात तशाच.
या
पण ताई, आता रिहर्सल सुरू आहेत आणि स्टार प्रवाहाशी तुमचं खूप जुनं नातं आहे.
हो
खूप चांगल्या चांगल्या सिरियल झाल्या त्या वाहिनीवर.
या.
सो आत्ता सुद्धा एक मस्त इव्हेंट आहे. सो कशी सुरू आहे तयारी आणि काय असणार आहे आमच्यासाठी?
हे बघ, माझ्यासाठी स्टार प्रवाह ही वाहिनी नाही आहे, हे माझं घर आहे. आणि घरात जसे आपले वेगवेगळे कार्यक्रम असतात सणासुदीचे, तसाच आता येणारा गणपतीचा सण आम्ही साजरा करतोय. अख्खं कुटुंब आहे आणि ते सगळ्यांसाठी आपण म्हणतो घरात असतं माहिती आहे, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, मग घरातले लोकं परफॉर्म करतात, तसंच आहे आमच्यासाठी हे. सो येस, गौरी गणपतीवर एक परफॉर्मन्स आहे आमचा, सासू सुना डान्स असा आहे. सो मी, किशोरीताई, शिवानी सुर्वे आणि मयुरी असा चौघींचा आमचा परफॉर्मन्स आहे. आणि मी नेहमी एक्सायटेड असते, कारण मला कधीच वाटलं नव्हतं की मला असं स्टेजवर डान्स करण्याची कधी संधी मिळेल किंवा मी डान्स करताना टी व्हीमध्ये दिसू शकेन, कारण बेसिकली डान्सर नाही आहे की तो तो ते अंगच नाही आहे.
हं. हं.
पण येस, स्टार प्रवाहाने तो विश्वास माझ्यावर कायम दाखवला आहे. म्हणजे अगदी पुढचं पाऊल दोन हजार अकरापासून मी म्हणते, जेव्हापासून इव्हेंट सुरू झाले तेव्हापासून, आणि आता तर दिवाळी, गणपती, न्यू इयर असे अनेक कार्यक्रम, प्लस आपला अवॉर्ड फंक्शन असतं.
हं, हं. हं.
सो ह्या प्रत्येक कार्यक्रमात वेगवेगळ्या गोष्टी करण्याची संधी मला स्टार प्रवाहाने दिली आहे. म्हणजे डान्स तर करायला मिळतोच, मी होस्टिंग केलं आहे, स्किटचा पार्ट राहिले आहे.
हं.
सो I think me star प्रवाहाचे जेवढे आभार मानेन तेवढे थोडे आहेत.
अगदीच. पण हा इव्हेंट अजून एका गोष्टीसाठी खास असणार आहे, तो म्हणजे एक एक्सपेरिमेंट आहे सगळ्या यूथसाठी म्हणा किंवा सगळ्यांसाठी. छान माहिती एका वेगळ्या परफॉर्मन्स थ्रू पोहोचवली जाणार आहे. सो याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं हे मागच्या वर्षीच सुरू झालं होतं की मागच्या वर्षीचा सुद्धा गणेशोत्सव कार्यक्रम जो होता तो फक्त डान्स स्किट असा नव्हता, तर त्यातसुद्धा गणपतीशी कनेक्टेड माहिती होती.
हं, हं.
याही वेळेचं तुम्ही जर नाव ऐकलं असेल कार्यक्रमाचं तर आहे स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस खजिना बाप्पांच्या गोष्टींचा.
हं.
मला वाटतं आपल्या सगळ्यांचं बालपण, स्पेशली माझी पिढी किंवा माझी आधीची पिढी, जेव्हा आजी आजोबा असं स एकत्र कुटुंब पद्धती जास्त होती, तेव्हा रात्री गोष्टी सांगणं किंवा गणपतीच्या वेळेला कोणाला कोणाला तरी लहान मुलांना प्रश्न पडतो की मग उंदीरच का असतो तिथे आणि मग मोदकच का, अशा अनेक प्रश्नांना वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आजी आजोबा, काका मामा यांनी गोष्टी सांगून आपल्याला उत्तरं दिलेली आहेत.
हं.
आत्ताच्या पिढीला कदाचित ती खूप इन्फॉर्मेशन नाही आहे आणि ह्या कार्यक्रमात मनोरंजनातून ही सगळी इन्फॉर्मेशन, हे सगळं नॉलेज आपल्याला मिळणार आहे.
हां.
So I feel this is amazing की नुसतंच एक एंटरटेनमेंट प्रोग्राम नाही आहे, तर एंटरटेनमेंट अँड नॉलेज याची एक ब्युटिफुल सांगड घालून कार्यक्रम तयार होतो आहे.
अगदीच हे पण तुम्ही म्हणालात की आणि असतोच, लहान मुलांना खूप प्रश्न पडतात, पण I am sure तुम्हालाही तेव्हा पडले असतील.
yes.
पण तुमच्या अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं तेव्हा कोण द्यायचं आणि कुणाला तुम्ही जास्त त्रास द्यायचा?
मी खरं सांगू का, आम्हाला खूप प्रश्न नाही पडायचे, कारण आम्हाला असं वाटायचं की आमच्या काकांच्या घरी गणपती यायचा आणि अजूनही येतोच, दीड दिवसाचा असतो तो. आणि माझ्या वडिलांचं गणपतीवर निस्सीम प्रेम, म्हणजे ते असे पूजापाठ करणारे नव्हते, गणपतीला त्यांनी कायम मित्र मानला. सो गणपती हा माझ्यासाठी पण मित्रच आहे, म्हणजे बिटवीन you and मी तो माझा बॉयफ्रेंडच आहे. कारण तो आहे जो मला असं नेहमी वाटतं की अगदी माझ्या शेजारी असतो आणि माझ्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये, माझ्या प्रत्येक आलेल्या चांगल्या गोष्टीत, वाईट गोष्टीत तो तिथे असतो आणि माझा हात धरून असतो. सो माझ्यासाठी गणपती हा फक्त पूजेसाठी नाही आहे, तर गणपती हा माझ्या आयुष्याचा भाग आहे. असं लहान असतानापासून हे आपला बाप्पा किती इझिली गणपतीशी आपण, कारण दुसऱ्यांच्या घरी गेलो तर आपण म्हणतो ना हात नाही लावायचं, इथे हे नाही करायचं, ते नाही करायचं.
हां. हं.
आमच्या घरी असं काही नव्हतं. आमच्या घरी गणपती हा गावी असतो आणि तो गणपती तिथे येतो आणि तो आपल्याकडे असतो, हेच वातावरण होतं.
हं.
आणि अनेक वर्ष माझ्या डोक्यात तेच आहे की ते ganapati bappa घरी इथे येतोय किंवा तो दहा दिवसासाठी सगळ्यांच्या घरी येतो. सो त्याची कधी भीती वाटली नाही. सो खूप प्रश्न नाही कधी निर्माण झाले. आणि जे प्रश्न निर्माण झाले त्याचं जसं मी म्हणते ना की लहान असताना कधी आजीनी काहीतरी उत्तर दिलं, कधी पप्पांनी काहीतरी सांगितलं किंवा त्याच्या त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्यांनी काही गोष्टी ठरवल्या होत्या की गणपतीचं ते असं आहे ना म्हणून असं आहे. तर ह्या तर I always believed in him.
हां.
आणि आता मला असं वाटतं की ह्या खूपशा गोष्टी आहेत ज्या नंतर आपल्याला कळतात की ॲक्च्युली आपण चांदो मामा म्हणतो, पण मग गणपतीचा मामा कोण, you know.
हां.
So अनेक गोष्टी आहेत की आपण उंदीरच का वाहन आहे किंवा मोदकच का द्यायचं, ह्या खूप गोष्टी आहेत ज्या मला वाटतं एक मनोरंजक पद्धतीने जेव्हा येतात ना तेव्हा लहान मुलांपासून परत म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना ते ऐकायला गंमत येईल. आणि मला वाटतं तेच हेरलंय स्टार प्रवाहानी आणि तीच गंमत ह्या कार्यक्रमातून येणार आहे.
अगदीच ताई, एक शेवटचा प्रश्न. बाप्पा आपल्या सगळ्यांचेच खूप जवळचे असतात आणि अनेकदा असं म्हणतात की बाप्पाकडे जे काय मागतो ते पूर्ण होतं. सो तुमच्या आयुष्यात लहानपणी किंवा आता सुद्धा असं काही झालंय जे मागितलं आणि ते मिळाले तुम्हाला?
प्रत्येक गोष्ट मी तर म्हणजे बाप्पाला तू विचारलंस, जर बाप्पा तुला कधी भेटला तर तो म्हणेल हर्षदा का क्या है यार, रोज ही मागती है. सो मी ती व्यक्ती आहे की जसं रोज आपण आईकडे ए जेवायला काय करणार आहेस, मग आज हे बनव माझ्यासाठी, हे जसं हक्काने सांगतो तसं मला वाटतं रोज मी उठते आणि मग आंघोळ केल्यानंतर एकदा त्याला सांगून मी घराच्या बाहेर पडते, तर तेव्हा मी सगळ्यांसाठीच काही ना काहीतरी मागत असते आणि तो त्याच्या त्याच्या सोयीने सगळं जे मी मागते ते सगळं पूर्ण करतो.
अगदी. आणि यावर्षी तुम्हाला जे काही हवंय ते तुम्हाला मिळो ही सदिच्छा.
आणि तुला सुद्धा, तुला सुद्धा.
Thank you so much.
आणि आपले जे रसिक प्रेक्षक आहेत, जे तुझा कार्यक्रम बघतात, आमचा कार्यक्रम बघतात, मला वाटतं फक्त तुम्ही श्रद्धेने आणि आस्थेने आणि मनापासून मागा, बाप्पा सबको सब कुछ देगा.
अगदी thank you so much. असं कूल Connection मला नाही वाटत कोणाचं असेल बाप्पासोबत.
Thank you.
Thank you so much.
Bappa is the coolest one.
Thank you ताई.
Yes, thank you. आणि एक सप्टेंबर संध्याकाळी सात वाजता पाहायला विसरायचं नाहीये, आपल्या स्टार प्रवाहावर आहे स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस, खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, तो ऐकायला तो पाहायला यायचा आहे. ओके.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.